सायक्लोथॉन रॅलीत सहभागी विद्यार्थिनींचे भडगाव तालुक्यातील कोठली येथे आज दिनांक अकरा फेब्रुवारी रविवार रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास स्वागत करण्यात आले. जवळपास सायकलवरून तब्बल सत्तावीसशे एक्कावन्न किलोमीटरचा गुवाहाटी ते मुंबई असा प्रवास करत एस पी एन जोशी महिला महाविद्यालय घाटकोपर मुंबईच्या एकवीस तरुणी ज्या जिद्दीने व धाडसाने आगेकूच करताय हे अतिशय कौतुकास्पद आहे. त्यांचा प्रवास आज कोठली गावाजवळ सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास पोहोचला. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी कोठली येथील भूमिपुत्र जे या कॉलेजला वाचनालयात परिचर म्हणून कार्यरत आहे असे श्री गुलाबराव राजधर पाटील यांचा परिवार व गावातील पोलीस पाटील, आजी माजी सरपंच, विविध क्षेत्रातील व पक्षाचे पदाधिकारी, प्राध्यापक वृंद, आजी माजी सैनिक, पत्रकार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व टीमचा यावेळी गुलाब राजधर पाटील व कोठली गावाच्या वतीने सत्कार करण्यात आला. आतापर्यंत या कॉलेजने मुंबई ते पुणे, मुंबई ते रत्नागिरी, जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी व आता थेट गुवाहाटी ते गेटवे ऑफ इंडिया असा सायकलिंग प्रवास बेटी बचाव बेटी पढाओ मेरी माटी मेरा देश ही संकल्पना प्रत्येक राज्य, जिल्हा, तालुका व गावागावापर्यंत पोहोचवत आहेत. त्यांच्या या प्रवासाला गावकऱ्यांनी शुभेच्छा दिल्या.
आज आपण उभे आहोत जळगाव नांदगाव हायवेवर असणारे जळगाव जिल्ह्याच्या भडगाव तालुक्यातील कोटली गावाच्या कोटली फाट्यावर.
समाधान तिकडे त्यांना व्हिडिओ.
समोर उभे आहेत एस पी एन जोशी महिला कॉलेज घाटकोपर मुंबई येथील विद्यार्थिनी, ज्या सायकलीने प्रवास करत इथपर्यंत पोहोचले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी कोटली गावातील पोलीस पाटील, आजी माजी सरपंच व विविध पक्षाचे पदाधिकारी व प्राध्यापक वर्ग इथे त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित आहे.
मुंबई येथील आमच्या गावाचे आमचे आदरणीय काका गुलाबराव पाटील यांच्या एस एन डी टी महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग यांची गुवाहाटी ते मुंबई या प्रवासादरम्यान सायकल मॅरेथॉन स्पर्धेचं मॅरेथॉन सायकल प्रवासातील या जळगाव जिल्ह्यामध्ये आमच्या भडगाव तालुक्यातील कोटली गावाच्या प्रवेशद्वारावर या सर्व सायकलिंग शिक्षकांचं, या सर्व टीमचा आमच्या गावाचे ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थ, पोलीस पाटील, मी स्वतः प्राध्यापक उत्तमराव पाटील, भडगाव तालुका विकास संघाचा अध्यक्ष, या सर्वांच्या वतीने या सर्व टीमचं, या सर्व विद्यार्थ्यांचं मनस्वी अभिनंदन करतो.
आपल्या समोर आहेत एस पी एन जोशी महिला महाविद्यालय घाटकोपर मुंबई येथील विद्यार्थिनी यांचा जो सायकलिंग प्रवास चालू आहे तो कॉलेज जे महिला महाविद्यालय येथे आपल्या खानदेशातील काही भूमिपुत्र पण तिथे क- कार्य निभावत आहेत. त्यात चाळीसगाव तालुका, भडगाव तालुका व पाचोरा तालुक्यातील तीन भूमिपुत्र आहेत. त्यात अ, म्हटलं म्हणजे पहिले चाळीसगाव तालुक्यातील गुलाबसिंह राजपूत हे वाचनालय परिचर म्हणून वडगाव लांबे येथील आहेत, ते पण आपले क- कर्तव्य निभावत आहेत. नंतर गुलाब राजर जाधव हे पण वाचनालय परिचर म्हणून हे आपल्या कोटली गावाचे आहेत, ते पण तिथे आपले कर्तव्य बजावत आहेत. आणि विशेष म्हणजे संजय पाटील सर हे पी टी शिक्षक म्हणून ते पाचोऱ्याचे आहेत, ते पण आपले कर्तव्य बजावत आहेत. ते या सर्व सायकलिंग प्रवासाची लिडिंग ते करत आहेत. तर आपण संजय पाटील सरांनाच विचारूया.
या पाटील साहेब,
आपण जो या महिला महाविद्यालयामार्फत जो अ, सायकल मॅरेथॉन चालू केली आहे, तर नेमकं या अ, ही युक्ती आपल्याला कशी?
कॅमेरा फिरवायचा. बरोबर.
नमस्कार, माझं नाव संजय पाटील. ही युक्ती आम्ही यापूर्वी पण काश्मीर ते कन्याकुमारी केलेले आहे.
एक मिनिट बेटा, स्टुडंट
परत आम्ही मॅनेजमेंटला, एस पी आर जी कन्या आमच्या मॅनेजमेंट त्यांना प्रस्ताव टाकला.
तुम्ही बाईक
त्यांनी म्हणून चालेल, मग आपण पण मग करूया ह्या असं परत प्रोग्राम. आधी उत्तर दक्षिण केले, आता पूर्व पश्चिम करूया. आणि बेटी बचाव बेटी पढाओ हा आमचा संदेश आहे. कनेक्टिंग स्टेट, कनेक्टिंग पीपल आणि मेरे माटी मेरा देश हा आमचा उद्देश आहे. द्वारे आमच्या मध्ये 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 पटनाट्य पण करत असतात.
तर आपण एक आपल्या कॉलेजमार्फत जो प्रोग्राम राबवत आहात, एक चांगला आदर्श घेण्यासारखा आहे. तर आपण काही विद्यार्थ्यांना पण विचारू शकतो की आपण या सायकल जो प्रवास तुम्ही करत आहात, या मागचा उद्देश काय नेमका?
आमचा उद्देश असा आहे की बेटी पढाव बेटी बचाव, परत एक माटी, कनेक्टिंग स्टेट कनेक्टिंग पीपल, म्हणजे सगळ्या एकच आहोत आपण पूर्ण भारतीय असं.
बरोबर. हा जो सायकल प्रवास तुम्ही करत आहात, यात काही समस्या उद्भवल्या का तुम्हाला? याच्यात अ, सायकल प्रवास करत असताना काही असा सुखद अनुभव तुम्हाला मिळाला का? आपको कोई सुखद अ, अनुभव मिला क्या?
सुखद प्रसंग काही वाईट प्रसंग असतात
मॅडमच नाव आता आपल्याला फक्त म- त्यांच्या हे महिला महाविद्यालयाच्या कॉलेज आहेत, आता त्यांच्या शिक्षक आहेत, तर ते आपल्याला थोडं मार्गदर्शन करतील, मग त्या पुढील प्रवासाला ते सुरुवात करतील.
नाही, विद्यालयाच्या.
नमस्कार.
बर बर, एक मिनिट, एक मिनिट.
एस पी आर जे कन्याशाला ट्रस्ट अ, संचालित श्रीमती पी एन जोशी महा महाविद्यालयाच्या आमच्या या एकवीस गुवाहाटीपासून आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. Guwahati to Gateway of India असा दोन हजार सातशे एक्कावन्न किलोमीटरचा प्रवास या सायकलवरनं करतायत. आता ऑलमोस्ट दोन हजार चारशे किलोमीटर त्या त्यांनी अंतर पार केलेलं आहे. या सगळ्या सायकल रॅलीच्या साठी आमच्या ट्रस्टचे सर्व ट्रस्टीगण, आमच्या कॉलेजच्या प्राचार्या श्रीमती आशा मेनन, कॉलेज आमच्या ट्रस्टच्या डिरेक्टर श्रीमती कुमुदावली मॅडम, या सगळ्यांचे अथक परिश्रम, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफचे अथक परि- परिश्रम या मागे आहेत. आणि या सगळ्या सायकल रॅलीचे महामेरू ड- संजय पाटील सर यांनी ह्या एकवीस मुलींना पूर्णपणे दोन महिने ट्रेन करून त्यांच्याकडनं जिम ट्रेनिंग, त्यांच्यासाठी काउन्सिलिंग त्या मुलींचं, ह्या सगळ्या गोष्टींची उपलब्धता आमच्या एस पी आर जे कन्याशाला ट्रस्ट आणि महाविद्यालयाने करून दिलेली आहे आणि त्याचंच हे आज ह्या सायक्लोथॉनचं फलित आहे. आता साधारण चार ते पाच दिवसाचा प्रवास यांचा बाकी आहे आणि गेटवे ऑफ इंडिया इथे या रॅलीची सांगता होणार आहे. एक सहकारी गुलाबराव पाटील हे ह्या गावाचे, कोटली गाव, तालुका भडगाव याचे रहिवासी आहेत, याचे ग्रामस्थ आहेत. तेव्हा मी त्यांनी आणि त्यांच्या परिवारांनी आणि ह्या संपूर्ण कोटली गावांनी इथे जो हा आमचा अ, अभिनंदन सोहळा इथे आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी या सर्व ग्रामस्थांचे, गुलाब पाटील यांच्या कुटुंबियांचे मी खूप खूप आभार मानते.